लिहितात, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
छातीवर पाय ठेवा. एक फोटो तीस रुपयाचा आहे आणि शेतकऱ्यानं पेरलेला कापूस चाळीस रुपयाचा. म्हणजे असा फ्लॅश पडला की शेतकऱ्याचा अर्धा किलो कापूस लंबा, पेराची पैसे गेले, वेचाची गेले, मग आत्महत्या करून मरा लागलं आणि बोंडअळी आली वरून, मग इकडं आत्महत्या की मेला
मेला रे शेतकरी राजा जीवान मेला रे, मेला रे शेतकरी राजा जीवान मेला रे, याचा कापूस पुरा लंबा झाला रे, याचा कापूस पुरा लंबा झाला रे, याचा
आत्महत्या करून मरा लागलं. पाहा लेकरं सांभाळणं म्हणजे मायसाठी पीएचडीच करणं आहे बापा, एखादी डिग्रीच घेणं आहे. कमाल आहे तुही माय, कमाल आहे तुही. दोन घेतले कडीवर ना चार पायी पायी, आणि घरात किती ठेवले त्याचा नेमच नाही व. पाहा ना लेकराचा त्रास बायाले कमी आहे का? पहा ना माणसं पुरे, पहा ना एक एक प्रत्येक बाईपाशी दोन दोन तीन तीन चार चार मोबाईल दिसून राहिले ना मला. पहा ना मा बाया गुतेला लेकराच्या मांग, पण मा बाप आरामशीर कीर्तन ऐकून राहिला. मी तर तुम्हालाही धन्यवाद देतो बाबा. डिलेव्हरीत वाचणं म्हणजे दुसरा जन्म आहे ना, डिलेव्हरीत वाचणं म्हणजे दुसरा जन्म आहे. तुम्हाला मी तर म्हणतो ना, गुरुदेवाले प्रार्थना करतो तुकडोजी बाबाले, बाबा तुकडोजी बाबा बायाले डिलेव्हरीचा लय त्रास होते हो, एक काम करा, माणसाच्या जीवनात बदल करून टाका, फक्त पहिलीच डिलिव्हरी बायाकडे ठेवा, दुसरी माणसाकडे टाका. सकाळचा स्वयंपाक फक्त बाया करा, रात्रीचा माणसं पाच बसन. बस ना बाई, उभी राहतो म्हणता का एकोणीसच्या पहिले. या आपल्या आयुष्यावर कमी खर्चात लग्न करा, नाही तर याच्याकडे दुसरा एक कॅमेरा भेटा, तो व्हिडिओ कॅमेरा, तोही फिरवते लग्नात. हा आज मेरे यार
यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है,
आणि या बोहार तोंडाचा कॅमेरा जवान जवान पोरी असून वीस बावीस वर्षाच्या तिकडे जास्त फोकस करते, फिरवते आज
मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है. लगता है जैसे सारे संसार निशानी है.
आणि त्या पोरीचा फोटो काढता काढता एखाद्या ह्या म्हातारी सारखी म्हातारी मधात आली ना, असा गरकन फिरवते. नाही तर असाच फोटो काढता काढता म्हणते हे भंगार काय गडबड करते बे. म्हाताऱ्याले कोणी भंगार समजते ना. एसटीतला कंडक्टर तरी धड बोलते का तुझ्यासोबत आजी? हिने विचारला कोण्या गावाला चालली एसटी, धड त्या गावाला धड बोलत नाही. एक बुडी चढली गाडीत, एसटीत जागाच नव्हती. कोणी म्हणे आजीबाई आगे जा, ते म्हातारी पुन्हा समोर आली.
आजीबाई आगे जाओ,
कोणी म्हणे आजीबाई पुढे व्हा, ती म्हातारी पुन्हा समोर आली.
आजीबाई पुढे व्हा,
कोणी म्हणे आजीबाई आगे सरक, ती म्हातारी त्या कंडक्टर जवळ आली.
आजीबाई आगे सरक,
कंडक्टर एवढा बोवारा निघाला, तोही म्हणते आजीबाई पुढे व्हा.
आजीबाई पुढे व्हा,
ती म्हातारी त्या ड्रायव्हर पाशी उभी झाली. ड्रायव्हर एवढा नालायक निघाला, तोही म्हणते आजीबाई पुढे व्हा.
आजीबाई पुढे व्हा.
ती म्हातारी म्हणे बाबू आता तू इंजिन पर्यंत आली, आता मला का काचाच्या बाहेर बोनटवर बसवतो का तू? मग ते म्हातारी तिथं उभी झाली. थोड्या वेळाने एक पोरगी चढली कमी वयाची, चांगलं फेसबुक असून तिचं. जशी ते पोरगी चढली कमी वयाची, सगळेजण तिला जागा देत म्हणत या बसा ना, या बसा, या बसा. ते पोरगी म्हणे मला काही जास्त दूर जायचं नाही, माझा स्टॉप जवळ आहे म्हणे, मी उभीच राहतो म्हणे. जसं त्या पोरीनं म्हटलं मी उभी राहतो, त्या म्हातारीला ऐकू गेलो. ती म्हातारी म्हणते बाई आताच वेळ आहे बसून घे म्हणते, म्हातारा झाल्यावर तुला इंजिन पाशी येऊनच उभं राहावं लागणार आहे. आजी तुलाही मंत्र सांगून ठेवतो, बुड्या बाड्या लक्षात ठेवा, जेवणाच्या पंक्तीत बसाना आजूबाजूले कमी वयाची पोरगी पाहून बसत जा, चांगलं फेसबुक असलेली.
दादा, को कोरसवाल्याचा वाढव थोडं. कोरस कोरसवाल्याचा आवाज वाढव थोडं.
नाही ते पोट्टे वाढते का तुमच्या बुड्याले?
कोरस कोरस गाणे गाणे म्हणणारा हिरवा हिरवा बाई.
हे बुड्याच्या लाईनीत जे जेवण पोट्टे घेऊन येते ना, भात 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 गेला भात, बुंदी आली बुंदी बुंदी गेली बुंदी. आणि समजा म्हातारीच्या बाजूला एखादं कमी वयाचं चांगलं पीस असलं तर जाणून पोट्टे करते करते घ्या ना ताई जिलबी, घ्या ना ताई पोळी, घ्या ना ताई जिलबी, म्हणजे त्या पोरीसोबत त्या बुडीचाही गेम बसते ना. महाराज लोक तरी जवळ येऊ देते का हे चॅनलवरचे, टीव्हीवरचे? अहं, हे महाराज एवढे उतू येऊ नाही टीव्हीवरचे, हे खरे महाराज झाले गाडगे बाबा, तुकडोजी बाबा. नाही तर आता एक एक महाराज पकडला जाऊन राहिला ना. तो तर पकडला जाता दोन वर्षा पहिले पांढऱ्या दाढीवाला बोकड, मी नाव घेत नाही, तुम्ही ओळखा. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती, दिवसा देवाची आरती रात्री दिव्या भारती. त्याला तर पकडलं, त्याच्या पोट्याली अंदर घातलं दीड महिन्यानं. आता तो पकडला. आता पाच सहा महिन्या पहिले एक काळ्या दाढीवाला बोकड पकडलं, राम रहीम. त्याला तर पिक्चरचा हिरो होय की संत होय समजतच नाही. संत पाहायचा हा पा कसा आहे गाडगे बाबा, फाटका संत. हा एक तुकडोजी बाबा आणि हा तिसरा संत आहे तुकाराम दादा. की हा वर्या मना ऐकेना, हा वर्या मना ऐकेना, मज
मना ऐकेना मजवऱ्या ऐकेना मज गुरु भक्ती
करू देना, मज
मज गुरु भक्ती
करू देना.
हा.
हा बा संत कसा आहे, नाही तर तो टीव्हीवरचाच महाराज जाणून कमी वयाच्या पोरी सोरी पाहिल्या की ते टीव्हीवरचे महाराज लोक जवळ बोलावते, ये बाई कशी आहे, जेवतं काय, चहा घेत, छान दिसत तू, आश्रमात भेटायला ये जो.
दादा, त्याचा कोरस कोरसवाल्याचा वाढव ना. त्या कोरस कोरसवाल्याचा.
पाच सहा अमावस्या करा लागतील, पाच सहा गुरुवार करा लागेल. जाणून कमी वयाच्या पोरी सोरी पाहिले की मंत्र देते, बाई तुम्ही गुरु केला का या मग तुम्हाला मंत्र देतो.
पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारूला पारूला पपी दे पपी दे पपी दे पपी दे.
अबे मंत्र देऊन राहिलो ना, हे जाणून पाय समोर करते. पोरी सोरी पाहिलं की स्टँडर्ड घरच्या बाया पाहिले की जाणून बाई महाराजचं दर्शन घ्या, हार टाका, सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा. घ्या मॅडम तुम्ही पाया लागा. पुत्रवती मरो तुझा पती आणि उद्यापासून लागो महाराजच्या हाती.
मेरे रश के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिला ही मजा आ गया.
मजा आ गया.
मेरे रश के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिला ही मजा आ गया.
अरे तुकडोजी बाबाने कधी कोण्या बाईले कान मंत्र दिला नाही रे. गाडगे बाबाने कधी कोण्या बाईच्या काना नाही फुंकले. तुकडोजी बाबाने तर जीवनभर भजन केलं. राष्ट्रधन को बचाना ही सतधर्म है, इसमें झगड़े लगाना बड़ी शर्म है.
सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, सारा तन मन धन कुर्बान रहेगा.
इसमें सारा तन मन धन कुर्बान रहेगा.
सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, इसमें सारा तन मन धन कुर्बान रहेगा. सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, इसमें सारा तन मन धन कुर्बान रहेगा. सबसे ऊंचा है धन मेरा.
पाना आज कार्यक्रमात जुने जुने खोळ येऊन आहे, लहान लेकरा.